श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेणारे आणि युवकांमध्ये लोकप्रिय युवक नेते व भावी नगरसेवक श्री दीपक उर्फ संतोष मोटे यांचा वाढदिवस सव्वीस ऑक्टोबर रोजी उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दीपक मोटे हे सार्वभौमिक मानवाधिकार परिषद जिल्हा अध्यक्ष तसेच भारतीय जनता पक्षाचे सक्रिय युवा नेते आहेत. ते समाजातील गरजू लोकांसाठी सतत कार्यरत असून अनेक निराधार, विधवा आणि अपंग व्यक्तींना त्यांनी पेन्शन आणि मदत उपलब्ध करून दिली आहे. शहरातील विविध समस्या आणि विकास कामांसाठी त्यांनी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे मुद्दे मांडले आणि ते सोडवण्यासाठी सतत प्रयत्न करत आहेत. उड्डाण, स्मारक, रस्ते आणि शहरातील विकास कामांच्या माध्यमातून ते लोकसेवेत अग्रेसर आहेत. स्वतः क्रीडाप्रेमी असून तरुणांमध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आपले संपर्क कार्यालय सुरू केले आहे, जेथे लोक आपल्या समस्या मांडू शकतात आणि उपाययोजना मिळवू शकतात. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते सगळ्यात जवळचे कार्यकर्ते असून भाजपच्या युवा संघटनांमध्ये देखील त्यांचा सक्रिय सहभाग आहे. युवक नेते म्हणून त्यांच्या कार्यामुळे शहरातील युवक, विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना नेहमी आश्वासन आणि मार्गदर्शन मिळत आहे. मोठे मित्र परिवार तसेच छत्रपती शिवाजी पेठ मित्रमंडळ जततर्फे त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. विशेष सूचना, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या सर्व लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या ऑफिसमध्ये सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास उपस्थित राहावे अशी विनंती शुभेच्छुकांकडून करण्यात आली आहे. आपणास दीर्घायुष्य लाभो, कार्यास यश लाभो आणि जत शहराच्या विकासाच्या प्रवासात आपले नेतृत्व सदैव तेजस्वी राहो, अशा भावना शुभेच्छुकांनी व्यक्त केल्या आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.